तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता टाटा मोटर्स यांच्या अंतर्गत या जागा निघालेल्या आहेत. सेल्स मॅनेजर, टीम लीडर या पदासाठी पंधरा जागा आहेत. सेल्स एक्झिक्युटिव्ह या पदासाठी पंचवीस जागा आहेत. तालुकास्तरीय सेल्स एक्झिक्युटिव्ह यासाठी पंधरा जागा आहेत. रिटेल फायनान्स एक्झिक्युटिव्हसाठी पाच जागा आहेत. इन्शुरन्स टेलिकॉलरसाठी पंधरा जागा आहेत. जर तुम्हाला अधिक माहिती घ्यायची असेल तर या ठिकाणी यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. वॉक इन इंटरव्ह्यू आहे सतरा ते एकोणीस एप्रिल पर्यंत सकाळी दहा ते सहा पर्यंत या ठिकाणी इंटरव्ह्यू प्रोसेस असणार आहे. छत्रपती संभाजीनगर हे जॉब लोकेशन असणार आहे. तुम्ही या ठिकाणी ऍड्रेस बघू शकता. अपडेट आहे ती आहे व्हिडिओ एडिटर आणि ग्राफिक डिझायनर या पदासाठी तीन जागा आहेत. त्यानंतर लोकेशन या ठिकाणी तुम्ही बघू शकता नांदेड, लातूर, छत्रपती संभाजीनगर अशा प्रकारे या ठिकाणी जॉब लोकेशन असणार आहे. फुल टाइम जॉब असणार आहे दहा ते सात. सेंड your resume या ठिकाणी त्यांचा ईमेल I D दिलेला आहे. या ईमेल I D वरती तुमचा रिझ्युमे तुम्हाला सेंड करायचा आहे. कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. सॅलरी प्लस तुम्हाला या ठिकाणी इन्सेंटिव्ह सुद्धा दिले जाणार आहेत. त्यानंतर दुसरी जॉब अपडेट आहे करिअर घडवण्याची सुवर्ण संधी. के आर ए ज्वेलर्स छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हे नवीन यांचं शोरूम ओपन होत आहे. तर त्यासाठी अकाउंटर, सेल्स ऍडवायझर यासाठी स्त्री आणि पुरुष ह्या जागा भरल्या जाणार आहेत. आकर्षक व्यक्तिमत्व व उत्तम संभाषण कौशल्य आवश्यक असणार आहे. शैक्षणिक पात्रता किमान बारावी उत्तीर्ण आवश्यक आहे. वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वर्ष सांगितलेली आहे. फ्रेशर सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. त्यानंतर कॅशियर पुरुष साठी या ठिकाणी जागा आहे. जलद व अचूक हिशोब करता येणे आवश्यक असणार आहे. शैक्षणिक पात्रता किमान बारावी उत्तीर्ण आवश्यक असणार आहे. वयोमर्यादा एकवीस ते तीस वर्ष त्यांनी सांगितलेलं आहे. फ्रेशर सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत. त्यानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे रिषभ इन्स्ट्रुमेंट लिमिटेड सातपूर नाशिक या ठिकाणी या जागा भरल्या जाणार आहे. डिप्लोमा किंवा दहावी, बारावी किंवा I T I झालेला असेल ट्रेनी उमेदवार नेमणे आहेत. इच्छुक उमेदवारांनी खालील पत्त्यावरती तुम्हाला भेटायचं आहे. या ठिकाणी नाशिक या ठिकाणी हे जॉब अपडेट आहे. नंबर या ठिकाणी मेन्शन केलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे बी मेकॅनिकल इंजिनिअरिंग साठी एक एक वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. सुपरवायझर पदासाठी या ठिकाणी चार जागा आहेत. त्यानंतर वेल्डर पदासाठी दहा जागा आहेत. त्यानंतर प्रेस ऑपरेटरसाठी सहा जागा आहेत. फिटरसाठी दोन जागा आहेत. ड्रायव्हरसाठी दोन जागा आहेत. इलेक्ट्रिशियनसाठी दोन जागा आहेत. नाशिक हे जॉब लोकेशन असणार आहे. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर या ठिकाणी त्यांचा ईमेल I D दिलेला आहे. रिझ्युमे तुम्हाला ह्या ईमेल वरती सेंड करायचा आहे.
त्यानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे, वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. जॉब लोकेशन धुळे आहे. I T I झाले इलेक्ट्रिशियन पाच जागा आहेत. त्याचबरोबर मशिनिस्ट ऑपरेटरसाठी या ठिकाणी दोन जागा आहेत. सिक्युरिटी ऑफिसरसाठी एक जागा आहे. पी एल सी प्रोग्रामरसाठी एक जागा आहे. लोकेशन सिन्नर असणार आहे. बॅक ऑफिस एक्झिक्युटिव्हसाठी चार जागा आहेत. सेल्स मार्केटिंगसाठी चार जागा आहेत. इंटरव्ह्यू डेट वीस चार दोन हजार पंचवीस आहे. इंटरव्ह्यूचं टायमिंग सकाळी साडे दहाचं असणार आहे. हे जॉब लोकेशन हे नाशिक असणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्यानंतर आहे डिप्लोमा इंजिनियर किंवा बी एस सी ग्रॅज्युएट असाल तर या ठिकाणी पाच जागा आहेत. M B A H R झालेलं असेल तर एक जागा आहे. अकाउंटंट असिस्टंटसाठी या ठिकाणी जागा आहेत. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. बारा ते दोन या ठिकाणी टायमिंग दिलेला आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. नाशिक या ठिकाणी ही इंटरव्ह्यू असणार आहे. कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर आहे अर्जंट रिक्वायर्ड. या ठिकाणी अकाउंट एक्झिक्युटिव्हसाठी क्वालिफिकेशन बघू शकता. बी कॉम झालंय किंवा एम कॉम किंवा एम बी ए झालंय फायनान्समध्ये. तीन ते चार वर्षाचा तुमचा अकाउंटंट रिलेटेड जर एक्सपिरियन्स असेल, त्याचबरोबर नॉलेज तुमच्याकडे टॅली किंवा G S T, T D S, M S ऑफिसचं जर असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. I T and tender एक्झिक्युटिव्हसाठी graduate, B E किंवा I T झालेलं असेल, त्याचबरोबर एक्सपिरियन्स असेल तुम्हाला तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. बिझनेस डेव्हलपमेंट ऑफिसरसाठी जागा आहेत. क्वालिफिकेशन बघू शकता. एम बी ए मार्केटिंगमध्ये झालेलं आवश्यक असणार आहे. दहा ते पंधरा वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. हाऊसकीपिंग, सॅनिटरी इन्स्पेक्टर, साईट सुपरवायझरसाठी एनी ग्रॅज्युएट किंवा डिप्लोमा झालाय तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तीन ते चार वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी सांगितलेला आहे. रिसेप्शनिस्ट, ऍडमिन ऑफिसर या ठिकाणी एनी ग्रॅज्युएट अर्ज करू शकतात. चार ते पाच वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. कम्प्युटर नॉलेज, त्याचबरोबर Marathi, English typing, good communication skill तुमच्याकडे आवश्यक असणार आहे. त्यानंतर ड्रायव्हर पदासाठी बारावी उत्तीर्ण आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे लायसन असणे आवश्यक असणार आहे. सफाई कामगार या पदासाठी या ठिकाणी जागा आहे. शिक्षणाची कोणतीही अट दिलेली नाहीये. त्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी दिलेला आहे. नाशिक हे जॉब लोकेशन असणार आहे. तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर आहे नाशिकमधील I T कंपनीमध्ये ही खालील पदे भरायची आहे. डेटा एंट्री ऑपरेटर महिला उमेदवार शंभर पदे व पुरुष उमेदवार शंभर पदे भरली जाणार आहेत. जागांची संख्या जास्त आहे तर नक्कीच अर्ज करायचा आहे. शैक्षणिक पात्रता किमान बारावी पास सांगितलेला आहे. इंग्लिश तुम्हाला वाचता आणि त्याचबरोबर टायपिंग आवश्यक असणार आहे. या ठिकाणी शिफ्टची वेळ महिलांसाठी फर्स्ट शिफ्ट सकाळी सात ते दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे. महिलांसाठी जनरल शिफ्ट सकाळी दहा ते सायंकाळी सहा पर्यंत, पुरुषांसाठी सेकंड शिफ्ट दुपारी सव्वा तीन ते रात्री सव्वा अकरा पर्यंत या ठिकाणी असणार आहे. इच्छुक उमेदवारांनी आवश्यक कागदपत्रासह प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सकाळी अकरा ते पाच या वेळेमध्ये खालील पत्त्यावरती संपर्क साधायचा आहे. नाशिक हे जॉब लोकेशन असणार आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. त्यानंतर आहे वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. सोलापूर या डिस्ट्रिक्टमध्ये या जागा निघालेल्या आहेत. फ्रंट ऑफिस, हाऊसकीपिंग, त्याचबरोबर सेल्स मार्केटिंग, ह्युमन रिसर्च, त्याचबरोबर अकाउंट फायनान्स, इंजिनिअरिंग, त्याचबरोबर स्टोअर अँड परचेस अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. या ठिकाणी त्यांनी डॉक्युमेंट्स सांगितलेले आहेत, कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी घेऊन जायचे आहेत. सतरा ते बावीस एप्रिल पर्यंत इंटरव्ह्यू प्रोसेस सुरू राहणार आहे. दहा ते पाच इंटरव्ह्यूचा टायमिंग असणार आहे. या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन केलेला आहे. कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारून तुम्ही या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाऊ शकता. त्यानंतर वॉक इन इंटरव्ह्यू आहे. सुपरवायझर पदासाठी जळगावसाठी दोन जागा आहेत. इलेक्ट्रिशियनसाठी जळगावसाठी दोन जागा आहेत. मेकॅनिकसाठी पाच जागा आहेत. हेल्परसाठी पाच जागा आहेत. ड्रायव्हरसाठी दोन जागा आहेत. सतरा एप्रिल ते एकोणीस एप्रिल पर्यंत इंटरव्ह्यू प्रोसेस सुरू असणार आहे. फ्रेशर्स सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. इंटरव्ह्यूचा जो टायमिंग आहे अकरा ते चार असणार आहे. या ठिकाणी ऍड्रेस मेन्शन केलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी कॉन्टॅक्ट दिलेला आहे, त्यावरती कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती जॉब विषयी विचारू शकता. त्यानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे, रायगड जिल्ह्यासाठी या जागा निघालेल्या आहेत. शिक्षक भरती या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्यांनी काय सांगितलेलं आहे, आमच्या संस्थेमार्फत चालवण्यात येणाऱ्या माध्यमिक इयत्ता पाचवी ते दहावी व उच्च माध्यमिक विद्यालय इयत्ता अकरावी व बारावी मराठी माध्यम प्राथमिक विद्या मंदिर पहिली ते चौथी मराठी माध्यम तसेच इंग्लिश मीडियम स्कूल पहिली ते चौथी सीबीएसई या विभागातील रिक्त जागा पुढील प्रमाणे भरायच्या आहेत. तर त्या रिलेटेड या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. तरी इच्छुक उमेदवारांनी पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आवश्यक त्या कागदपत्रासह सकाळी दहा वाजता मुलाखतीसाठी वरील पत्त्यावरती उपस्थित राहायचं आहे. जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. ऍड्रेस बघू शकता तुम्ही, माणगाव तालुका एज्युकेशन सोसायटी, गोरेगाव, तालुका माणगाव, जिल्हा जिल्हा रायगड या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. त्यानंतर दुसरी जो जॉब अपडेट आहे, गोखले एज्युकेशन सोसायटी यांच्या अंतर्गत या जागा भरल्या जाणार आहेत. नाशिक या ठिकाणी ही संस्था आहे. मित्रांनो, खरंच ही संस्था खूप चांगली आहे. गोखले एज्युकेशन सोसायटी यांच्या बऱ्याच ठिकाणी शाखा आहेत. ते या ठिकाणी सुद्धा जागा निघालेल्या आहेत. सकाळी दहा ते अकरा वाजेपर्यंत इंटरव्ह्यू प्रोसेस सुरू राहणार आहे. इंटरव्ह्यूच्या डेट तुम्ही बघू शकता, एकवीस एप्रिल, बावीस एप्रिल, तेवीस, त्याचबरोबर चोवीस एप्रिल सकाळी दहा वाजल्यापासून या ठिकाणी इंटरव्ह्यू सुरू राहणार आहे. जर तुम्हाला याची पूर्ण डिटेल माहिती बघायची असेल तर ही यांची ऑफिशियल साईट आहे, यावरती जाऊन तुम्ही डिटेल माहिती बघू शकता.